महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल 50% पर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क 9822358335.
ए सपना, सपना, अगं काय करते?
काय हो वहिनी? काय नाही वहिनी, रोजच काम. आज कसं काय येणं केलं तुम्ही?
अगं बाई, आनंदाची बातमी होती म्हणून तर मी तुझ्यापर्यंत आले.
अगो बाई, आनंदाची बातमी, आणि ती म्हणजे काय?
अगं तुला काय सांगू, आपले भाऊराय आपल्याला भेटायला येत आहेत.
हो का? अगो बाई, मी तर स्वप्न तर बघत नाही ना.
म्हणजे तुला माहितीये का, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे पाटील आपल्या लाडक्या बहिणीला भेटायला संगमनेरमध्ये यायला लागलेत.
अगो बाई, कधी आणि कुठे?
अगं बघ, रविवारी 24 ऑगस्टला जाणता राजा मैदान येथे ठीक 4 वाजता आपल्या सर्व लाडक्या बहिणींना भेटायला आणि मतदाताचे आभार मानण्यासाठी ते संगमनेर शहरात येत आहेत.
हो का?
हो, मग आपण दोघींनी पण जायचं. हे बघ, त्याच्यासाठी हे तुला मी देते, हे सगळं वाच आणि आपण पण जायचं, आपण दोघींनी पण, बर का? तू पण ये आणि सर्वांना सांग.
हो हो हो,
चल बरं, आपण सगळ्या बायकांना सांगून येऊ, आपले भाऊ येतात म्हणून.
चला चला चला, आपला लाडका भाऊराया येतोय ना.
चल चल लवकर, चला चला चला. अहो ताई, आपला लाडका भाऊ येतोय बघा.
बोला बोला.
घ्या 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 या घ्या घ्या भाऊ.
अहो ताई, आपल्या लाडक्या भावाला राखी बांधायला या रक्षाबंधनाला.
हो हो, या जाणता राजा मैदान 24 तारखेला ठीक 4 वाजता संगमनेर येथे आपले उपमुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे पाटील आपल्या लाडक्या बहिणीला भेटण्यासाठी आणि मतदाताचे आभार मानण्यासाठी येत आहे. तरी आम्ही सर्वजण जाणार आहोत, तुम्ही पण या.
चलो संगमनेर, चलो संगमनेर.
चलो चलो संगमनेर. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.
आज मी लाडकी बहीण सर्व संगमनेर शहरातील व तालुक्यातील सर्व महिलांना आव्हान करत आहे की आपले लाडके उपमुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे साहेब हे आपल्या लाडक्या बहिणीच्या भेटीस व आपल्या मतदाताचे आभार मानण्यासाठी संगमनेर शहरामध्ये येत्या 24 तारखेला 24 ऑगस्टला जाणता राजा मैदान येथे ठीक 4 वाजता येणार आहे. तरी सर्व माझ्या लाडक्या बहिणींनी सर्वांनी एकत्रित येऊन आपल्या लाडक्या भावाचं स्वागत करण्यासाठी एकत्रित जाणता राजा मैदान येथे यावे ही विनंती करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: Moksha school of yoga, Sangamner. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500743.